न्हावा-शेवा बंदरात पाकिस्तानी कंटेनर जप्त. मुंबईतील बंदरात डीआयआरने बेकायदेशीर मालाचा प्रवेश रोखण्यासाठी कारवाई केली. ही कारवाई डीआयआरच्या ऑपरेशन डीप मॅनिफेस्ट अंतर्गत करण्यात आली असून या कारवाईत न्हावा-शेवा बंदरात अंदाजे बारा कोटी रुपयांचे आठशे मेट्रिक टन वजनाचे अठ्ठावीस कंटेनर जप्त करण्यात आले आहेत. हे कंटेनर सौंदर्य प्रसाधने व ड्राय डेट्सने भरलेले आहेत. पहलगाम हल्ल्यानंतर भारतात पाकिस्तानी वस्तूंच्या आयातीवर पूर्णपणे बंदी घालण्यात आली असून बेकायदेशीर आयात थांबवण्यासाठी डीआयआरचे ऑपरेशन डीप मॅनिफेस्ट सुरू करण्यात आले. या तपासादरम्यान समजले की पाकिस्तानातून येणारा माल दुबईच्या जबेल अली बंदरातून भारतात पाठवला जातो. मात्र कागदपत्रांमध्ये या वस्तू युएईच्या असल्याचे दाखवण्यात आले. हा सर्व प्रकार तिन्ही देशांच्या जटिल नेटवर्कद्वारे केला जातो. त्याचबरोबर सौंदर्य प्रसाधनांबाबत एका कस्टम ब्रोकरला अटक करण्यात आली आहे. डीआयआरने केलेल्या या कारवाईत आतापर्यंत पुरवठादार आणि एजंटला अटक करण्यात आली आहे. या आयातीमुळे भारताच्या सुरक्षेला मोठा धोका निर्माण होत असून त्याचा संबंध पाकिस्तानच्या दुबई स्थित नेटवर्क आणि त्यांच्याशी जोडलेल्या दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्या संघटनांशी देखील असू शकतो.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल के व्ही न्यूज आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.